Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. श्रीराम मित्र मंडळ आयोजित फॅन्सी ड्रेस वेशभूषा स्पर्धा याबाबत काय नियम आणि अटी आहेत, काय सांगाल आपण याबाबत?
श्रीराम मित्र मंडळ वासिंद गेल्या 25 वर्षापासून विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी दहीहंडीबरोबरच भव्य वेशभूषा स्पर्धेचं आयोजन करत असतं. आणि यावर्षी मला सांगताना, निमंत्रण देताना तुम्हाला असा आनंद होत आहे की श्रीराम मित्र मंडळाला यावर्षी 25 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि दहीहंडीच्या उत्सवालाही 25 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्त यावर्षी भव्य आणि दिव्य अशा सोहळ्याचं आयोजन केलं आहे. भव्य आणि दिव्य वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी लहान गट वयवर्ष 5 ते 8, मध्यम गट 9 ते 12 आणि मोठा गट 13 ते 16. आणि विद्यार्थ्यांसाठी त्यांना वाव देण्यासाठी त्यांच्या कलागुणांना बक्षीस म्हणून विद्यार्थ्यांना कॉम्पिटिशन निर्माण होण्यासाठी असं भरपूर प्रकारचं बक्षीस असं या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि परीक्षक म्हणून तुझ्यात जीव रंगला व मोरबी फ्रेम, मुरंबा फ्रेम सुरभी मसनाडे आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री स्नेहल आहिरे यांना या ठिकाणी आपण पाचारण केलेलं आहे. ते परीक्षकांचं काम बघणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळून विद्यार्थी आपल्या कलाक्षेत्रात निश्चितच प्रगती करतील असा विश्वास श्रीराम मित्र मंडळांना आहे.
सर, एक सांगा मला, या वेशभूषा स्पर्धेसाठी पारितोषिकाचं स्वरूप कसं असणार आहे?
हा, वेशभूषा स्पर्धेसाठी श्रीराम मित्र मंडळाने 3 गट तयार केलेले आहेत. मोठा गट, मध्यम गट, लहान गट. यात मोठ्या गटात प्रथम बक्षीस असेल 5111, द्वितीय असेल 4111 आणि तृतीय असेल 3111. आणि मोठा गट 13 ते 16 वर्ष वयोगट. त्यानंतर मध्यम गट 9 ते 12 वर्ष, त्यात प्रथम बक्षीस 4111, द्वितीय 3111 आणि तृतीय 2111 आणि उत्तेजनार्थ. त्यानंतर सर्वात लहान गट 5 ते 8 वर्षापर्यंत, प्रथम बक्षीस 3111, द्वितीय बक्षीस 2111 आणि फर्स्ट बक्षीस 1111 आणि उत्तेजनार्थ. या प्रकारे बक्षिसांचं स्वरूप आहे. आणि जे विद्यार्थी सहभागी होतील त्यांनाही आम्ही पारितोषिक ठेवलेलं आहे.
मला एक सांगा, याला नियम अटी काय असणार आहेत, काय सांगा?
हो, या वेशभूषा स्पर्धेसाठी मंडळाने नियम आणि अटी आवश्यक केलेल्या आहेत. या वेशभूषासाठी म्हणजे ॲक्टिंगसह वेशभूषा आवश्यक आहे. ॲक्टिंग त्या ठिकाणी आली पाहिजे. प्रत्येक स्पर्धकाला आम्ही 3 मिनिटं वेळ देणार आहोत आणि कोणत्याही स्पर्धकाला त्या ठिकाणी म्हणजे स्पर्धेमध्ये नृत्य सादर करता येणार नाही. परंतु आशयाचं जर नृत्य असेल तर त्या सादरीकरणासाठी परीक्षकांची परवानगी घेऊन ते मात्र सादर करता येईल.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.